राज्याला बदलायचं आहे. देव त्याला देव काही आशीर्वाद न देता अंतर्धान पावतो. आणखी काही कालावधी गेल्यावर देव पुन्हा प्रकट होऊन म्हणतो, माग काय पाहिजे ते लगेच देतो. तो व्यक्ती म्हणाला, देवा मला माझ्या जिल्ह्याला बदलायचंय. देव काहीही वरदान न देता शांतपणे निघून जातो. आणखी काही कालावधी गेल्यावर देव पुन्हा प्रकट होतो आणि म्हणतो, माग काय पाहिजे ते लगेच देतो. तो व्यक्ती म्हणाला, देवा मला स्वतःला बदलायचंय. देव त्याला आशीर्वाद देतो आणि प्रसन्न होतो आणि म्हणतो, अरे वेड्या, हे जर तू अगोदर केलं असतं तर तुझ्या राज्याला, जिल्ह्याला आणि स्वतःला पण बदलू शकला असता. सार्वजनिक जीवनात अपेक्षित असलेले परिवर्तन जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीमध्ये घडणार नाही तोपर्यंत अपेक्षेमध्ये बदल घडणार नाही. भारतातील अस्वच्छतेसारख्या गंभीर समस्येला हा नियम लागू करतो. त्या व्यासपीठाला विषय सुचतो, स्वच्छता स्वच्छता जबाबदारी फक्त सरकारचीच. आदरणीय व्यासपीठ, राजहंसाप्रमाणे दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी परखणारे परीक्षक गण, श्रोते भगिनी परीक्षक गण, श्रोते भगिनींनो आणि बंधूंनो, मी Arya Pisudde आपणासमोर विषय सादर करीत आहे, स्वचतेची जबाबदारी फक्त सरकारचीच. तुम्हाला आम्हाला अत्यंत खेदाने मान्य करावे लागेल, भारतीयांची वरती सार्वजनिक स्वच्छतेबाबतची कमानी की उदासीन आहे. माझ्या मानणाऱ्या सर्व गोष्टीवर आपण भावूक होतो. माझं घर स्वच्छ असतं, माझं अंगण स्वच्छ असतं, पण आपला जाणारा रस्ता मात्र अस्वच्छ असतो. मला वाटतं की वैयक्तिक मालकीची भावना वाटते, तर आपलं म्हटलं की सार्वजनिक मालकींमुळे ही जबाबदारी दुसऱ्यावर ढकलून आपण मोकळं होतो. म्हणूनच प्रत्येक घरातील केळकचरा रस्त्यावर टाकण्यात येतो. यात आता आपणच कुठेतरी बंद व्हायला हवं. अशा उपदेशात मिर्झा गालिब या ठिकाणी म्हणतात, उम्रभर गांधी बसले हे भूल करता रहा, उम्रभर गांधी बसले हे भूल करता रहा, धुलचेरे भी तोराला साफ करता रहा, धुलचेरे भी तोराला साफ करत रहा. जोपर्यंत तुम्ही आम्ही स्वतः बदलणार नाही तोपर्यंत माझा आणि आपला या गोंधळात अस्वच्छता अशीच वाढत राहील. या ठिकाणी अज्ञानाच्या अंतकाळात खितपत पडलेल्या महाराष्ट्रात संतांनी सन्मानाचा मोलाचा उपदेश केला आहे. तीर्थातरी जाऊन तुवा काय केले, तीर्थातरी जाऊन तुवा काय केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी, नाही निर्मळ मन काय करी साबण, असं म्हणत तुकोबांनी आमच्यातील गोडगेपणावर व्यंग केले आहे. याच संतांनी मांदियाळी येथील गाडगेबाबासारख्या संतांच्या आपल्या आचरणातून, कीर्तनातून व महाराष्ट्राच्या सन्मानाच्या मशागती केली आहे. हिरवे बाजार राळेगणातील उल्लेख आदर्श देखील करण्यात येतो. बलकी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानद्वारे अनेक आदर्श खेडे प्रामाणिक निर्माण करण्यात आलेले आहे. माननीय नरेंद्र मोदी यांनी माननीय नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान राबवले. मला वाटतं स्वच्छता स्व सरकार आपल्या घरी येऊन स्वच्छता करायला स्वच्छता करेल, पण असं होत नाही, कारण ते माझं घर आहे, तो घराची ते माझं घर आहे, मला स्वच्छ ठेवायला हवं. ते माझं ते माझं गाव आहे, तो माझा देश आहे, मला स्वच्छ ठेवायला हवं, फक्त सरकारलाच नाही. धन्यवाद.